कोणत्याही पार्लर किंवा क्रीमशिवाय अगदी साठ वर्ष म्हातारी त्वचाही टवटवीत होईल. त्यासोबतच हातावरील सुरकुत्या म्हणा, काळे डाग किंवा पिंपलचे डाग, वांगाचे डाग, मानेवरील अशा प्रकारे काळवटपणा पूर्णपणे नाहीसा होईल. घरातील काही वस्तूंचा वापर करून फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर यासाठी बघा आपल्याला एका वाटीमध्ये थोडासा शॅम्पू घ्यायचा आहे. शॅम्पू इथे जो आहे ना तर तो आपण कोणताही वापरू शकतो. तुमच्याकडे लहान मुलांचा शॅम्पू असेल तर तो देखील तुम्ही इथे वापरला तरी चालतं. त्यानंतर बघा इथे आपल्याला लागणार आहे टूथपेस्ट. टूथपेस्ट अगदी थोडीशी आपण इथे वापरणार आहोत. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर अगदी कोणतंही ब्रँडचं टूथपेस्ट जे तुम्ही ब्रश करण्यासाठी वापरता ते इथं वापरलं तरी चालतं. क्लिनिंगमध्येही खूप कामी येतं. त्यासोबतच आपल्याला इथे लागणार आहे लिंबू. तर बघा लिंबाचा रस साधारण आपल्याला अर्धा ते एक चमचाभर घ्यायचा आहे. लिंबू एक नॅचरल ब्लिचिंग एजंट आहे, जे की आपल्या स्किनला आतमधून स्वच्छ करण्याचं काम करतं, तेही कोणत्याही केमिकलशिवाय. आणि त्यासोबतच जे खूप जुने डाग असतात ना त्यांना काढण्यासाठी देखील याचा वापर तुम्ही करू शकता. तर बघा चांगलं व्यवस्थित आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा आता चांगलं याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. लिंबू यामध्ये टाकलं की यामध्ये एक रिॲक्शन होतं, ज्यामुळे हे मिश्रण अगदी फेसाळ्यासारखं होतं. बऱ्याच वेळा थोडं उन्हामध्ये गेलं की स्किन टॅनिंग होते, त्यासाठी देखील तुम्ही याचा वापर करू शकता. आणि हो, चेहऱ्यासाठी जर तुम्हाला याचा वापर करायचा असेल तर काय करायला पाहिजे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासोबतच जसं आता इथे आपण ह्या सर्व गोष्टी टाकून याला त्यानंतर इथे आपल्याला टाकायचं आहे थोडासं कॉफी पावडर.
मिक्स केलं.
थोडंसं कॉफी पावडर इथे घ्या, कोणत्याही ब्रँडचं वापरलं तरी चालतं. साधारण अर्धा चमचा एवढं कॉफी पावडर मी घेतलेलं आहे. हे मिश्रण तुम्ही भरपूर असं बनवून देखील ठेवू शकता. त्यासोबतच इथे तुम्हाला हे किती लागणार आहे कमी जास्त, तसं तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त जरी केलं तरी चालतं. आता यानंतर बघा यामध्ये आपल्याला टाकायची आहे थोडीशी साखर. साखर इथे साधारण दोन चमचेभर मी घेतलेली आहे. साखर टाकून याला चांगलं मिक्स करायचं. साखर इथे आपल्याला एक नॅचरली अगदी आपल्या स्किनला स्क्रबिंग करण्याचं काम करतं. अगदी तुम्ही मार्केटमध्ये वेगवेगळे स्क्रब घेत असाल ना तर ते विसरून जाल, एवढा छान इथे रिझल्टही येतो. आणि त्यासोबतच नॅचरली खूप छान आपल्या त्वचेची आपण स्क्रबिंग करू शकतो या माध्यमातून. यानंतर बघा यामध्ये मी टाकलेलं आहे थोडंसं रोज वॉटर. तुम्ही इथे साधं पाणी जरी टाकलं तरी चालतं आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. किंवा या ठिकाणी तुम्ही कच्चं दूध जरी वापरलं ना तरी चालतं, कारण की कच्च्या दुधाने पण ना आपल्या त्वचेला खूप छान आपण स्वच्छ करू शकतो. आणि त्यासोबतच बघा चांगलं याला मिक्स करायचं आणि यामध्ये आपण टाकायचं आहे खायचा सोडा. एक चमचाभर खायचा सोडा टाकून याला चांगलं व्यवस्थित आपण मिक्स करणार आहोत. त्यासोबतच बघा जसं मी म्हणलं चेहऱ्यासाठी वापरायचं असेल ना तर काय करायचं, यामध्ये लिंबू आणि शॅम्पू टाकायचा नाही. आणि वाटलंच तर तुम्ही तुमची स्किन सेन्सिटिव्ह असेल ना तर खायचा सोडा देखील यामध्ये न टाकता याला बनवा. बाकी सर्व वस्तू आपल्या त्वचेसाठी खूप चांगल्या आहेत, ज्या की स्क्रबिंग करतील, अगदी फेशियलसारखा ग्लो मिळवून देतील. आणि बाकी हातापायावर वापरायचं असेल ना तर या सर्व गोष्टी टाकूनच याला बनवा, तेव्हाच याचा रिझल्ट येईल. कारण की हातापायाची जी त्वचा असते ना थोडीशी जसं चेहऱ्याची नाजूक असते तर त्याच्यापेक्षा थोडीशी हातापायाची स्किन जी आहे ती एवढी नाजूक नसते. त्यामुळे काय होतं, त्याला क्लीन करण्यासाठी त्याचे डाग देखील खूप जुने आणि घट्ट असतात ना, त्यासाठी हा उपाय तुम्हाला खूप कामी येईल. तर फक्त चेहऱ्यासाठी वापरत असाल, सेन्सिटिव्ह स्किन असेल तर या गोष्टीची काळजी घ्या. बाकी बिनधास्त तुम्ही शरीराच्या कोणत्याही भागावरती याचा वापर करू शकता, जसं की अंडर आर्म्स, हातावरती, पायावरती आणि मानेवरती. आणि त्यानंतर बघा इथे आपल्याला अजून एक मिश्रण तयार करायचं आहे जे की तुम्हाला खूप चांगला स्किन टाईटनिंगमध्ये रिझल्ट मिळवून देईल आणि त्यासोबतच स्किन ग्लोईंग होते. आणि हे तुम्ही फेससाठी स्पेशली बहु भरपूर असं बनवून ठेवू शकता फेस क्रीम म्हणून घरामध्ये. तर यासाठी बघा थोडंसं व्हॅसलीन आपल्याला घ्यायचं आहे आणि त्यामध्ये टाकायचं इथे आपल्याला aloe vera gel. Aloe vera gel जे आहे ना ते तुम्ही फ्रेश जरी वापरलं तरी चालतं. आणि त्यानंतर इथे याला व्यवस्थित अशा प्रकारे टाकून चांगलं मिक्स करायचं, फेटून घेतल्यासारखं करायचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे. आणि जसं मी म्हणलं अगोदरचं जे आपण मिश्रण तयार केलं आहे ना क्लिन्झिंगचं, तर त्यामध्ये कसं काही गोष्टी आपल्याला फेससाठी वापरण्यासाठी टाळायच्या आहेत. पण हे जे क्रीम आहे ना हे तुम्ही अशाला असंच बनवा आणि चेहऱ्यासाठी वापरा, हातापायासाठी वापरा. याचे जे रिझल्ट आहेत ना बघून तुम्ही चकित व्हाल. यामध्ये बघा ॲलोवेरा टाकल्यानंतर मी टाकलं थोडंसं कोकोनट ऑइल. कोकोनट ऑइल टाकून चांगलं याला व्यवस्थित फेटून घ्यायचं, क्रीमी बनवायचं आणि त्यानंतर यामध्ये आपण याला एखाद्या स्वच्छ बॉटलमध्ये, एखाद्या स्वच्छ एखाद्या छोट्या बॉटलमध्ये किंवा डब्बीमध्ये काढून ठेवायचं, म्हणजे कसं वापरायला सोपं जातं. आणि त्यानंतर आता बघूया त्याला कसं वापरायचं. तर बघा जसं मी इथे तुम्हाला हातावरती दाखवत आहे ना, अगदी तसंच तुम्ही इथे पायावरती, मानेवरती, अंडरआर्म्समध्ये देखील याचा वापर करू शकता. यामुळे काय होतं, स्किन तर टाईट होतेच, स्किन आतमधून खूप छान स्वच्छ होते आणि त्यासोबतच जे डाग असतात ते देखील निघून जातात. टॅनिंग असेल, काळवटपणा असेल, सुरकुत्या होत असतील तर हे ज्या समस्या आहेत ना ह्या देखील दूर होतात. तर यासाठी काय करायचं, अशा प्रकारे व्यवस्थित याला लावायचं. अगदी तुम्ही आंघोळ करताना देखील याचा वापर केला ना तरी चालतं, म्हणजे अगदी साबण लावायचीच गरज नाही. स्क्रबिंग खूप छान होते याने. आणि त्यासोबतच लावून याला ना जर वेळ असेल तर पाच ते दहा मिनिट ठेवायचं. खूप जास्त काळे डाग असतील, स्किन टॅनिंग असेल तर पाच दहा मिनिटं लावून ठेवायचं. बऱ्याच वेळा काय होतं, आपण भांडे घासतो, कपडे धुतो, खूप असे हात खराब होतात, तर त्यासाठी देखील तुम्ही याचा वापर करू शकता. फ्रीमध्ये घर बसल्या तुमचं मेनिक्युअर पेडिक्युअर होईल, जे की बाजारामध्ये पार्लरमध्ये तुम्ही गेलात ना तर भरपूर पैसे खर्च करावे लागतात. तर बघा पाच दहा मिनिटं लावून ठेवल्यानंतर अशा प्रकारे अगदी हळूवारपणे याला चोळायचं, कारण की यामध्ये जी साखर टाकली आहे ना अर्धवट अशी यामध्ये ती विरघळलेली असते. थोडे असे जाडसर यामध्ये कण असतात, ज्याने की स्क्रबिंग खूप छान होते, डेड स्किन निघून जाते, ब्लॅक स्पॉट असतील तर ते देखील निघून जातात. आणि अशा प्रकारे तळ हाताला अगदी वरच्या भागाला व्यवस्थित आपण याला क्लिनिंग इथे करून घेणार आहोत. अगदी हलक्या हलक्या हाताने चोळायचं, खूप जास्त घासायचं नाही.
त्यानंतर बघा याला स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवायचं आहे. आता फेससाठी जसं मी म्हणलं यामध्ये एक दोन गोष्टी न टाकता याला बनवा आणि फेससाठी अगदी फेसची क्लिन्झिंग आहे ना ते याने तुम्ही अशा प्रकारे करू शकता. अगदी स्क्रबिंग खूप छान होते, अगदी फेशियलसारखा ग्लो तुम्ही घरच्या घरी मिळवू शकता. त्यानंतर बघा आता चांगलं याला स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचं आहे आणि हे तुम्हाला रोज रोज करायची अजिबात गरज नाही. आठवड्यातून एक वेळा किंवा महिन्यातून तीन वेळा दोन वेळा असं जरी केलं ना तरी चालतं. आणि त्यासोबतच जी आपण क्रीम बनवलेली आहे ना तर ती जी क्रीम आहे ती तुम्ही डेली जरी वापरली ना तरी काहीच हरकत नाही. किंवा जसं आपण हे केलं म्हणजे स्क्रबिंग केली, क्लिन्झिंग केली आणि त्यानंतर ही क्रीम जरी वापरली तरी चालतं. पण मी तर ना नाईट क्रीमसारखं त्या क्रीमला वापरते, म्हणजे कसं होतं रात्री खूप छान आपली जी त्वचा आहे ना ती रिलॅक्स करत असते. तर छान आपण क्रीम नाईट क्रीम एखादी लावली तर ते आपल्याला खूप असं त्याचा फरक जाणवतो, ते आपल्याला लागतं. तर आता बघा चांगले हात मी कोरडे करून घेतलेले आहेत. फरक तुमच्या लक्षात आलाच असेल. अगदी ज्या ठिकाणी आपण लावलं होतं आणि ज्या ठिकाणी लावलेलं नाही त्यामध्ये अंतर तुम्ही बघू शकता. खूप चांगला रिझल्ट येतो, इन्स्टंट रिझल्ट येतो. आता यानंतर काय करायचं, जी आपण क्रीम आहे ना ती घ्यायची आणि व्यवस्थित लावायची. अगदी जसं मी म्हणलं दररोज देखील ही क्रीम तुम्ही मॉइश्चरायझर म्हणून वापरू शकता. आणि विशेष म्हणजे तुमची जर ड्राय स्किन असेल ना तर तुम्ही याला नक्की वापरून बघा, खूप चांगला तुम्हाला याचा रिझल्ट मिळेल. आणि त्यासोबतच जे आता भरपूर वेळा इचिंग होते हातामध्ये तर किंवा इन्फेक्शन झाल्यासारखं होतं, हात खूप जास्त असे वृक्ष होतात, तर त्यासाठी देखील ना तुम्ही याचा वापर करू शकता. ट्राय करून बघायचे रिझल्ट अमेझिंग आहेत. मला स्वतः याचा रिझल्ट आलेला आहे. त्यासोबतच अगदी तुमच्या पायाला भेगा पडलेल्या असतील ना टाचाला, त्या ठिकाणी देखील पाय स्वच्छ करून तुम्ही याला लावलं तरी खूप छान तुम्हाला फरक जाणवेल. आणि यासंबंधी तुमचे काही प्रश्न असतील तर मला कॉमेंटमध्ये विचारा, मी लवकरच त्याचे उत्तरं देईल. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर हवा आहे कॉमेंटमध्ये सांगा. आणि चला तर मग परत भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसोबत.